नमस्कार, शामराव mokashi, Rajaram Bapu Patil रिक्षा संघटना अध्यक्ष. आणि आज आपण मुख्यमंत्री कार्यालयाला जवळजवळ 10-11 पत्र दिलेले आहेत की निर्णय पूर्वीचेच होते आणि त्याची अंमलबजावणी ही काटेकोरपणे व्हावी. आणि त्यात महत्त्वाचा पत्र म्हणजे असं आहे की आता ई बस, EST ही धावत असते चार्जिंगवाली, तर त्या बसचं भाडं शासनानं जरा निश्चित करावं. आणि मुंबई महानगर क्षेत्र ही महाराष्ट्रात परिवहन ऑथॉरिटी ही एक सक्षम ऑथॉरिटी आहे. वाहतूकविषयी नियोजन ती ऑथॉरिटी करत असते. आणि ह्या मुंबई महानगर क्षेत्रात 1025 गावं येतात, त्यांना वेगवेगळ्या टिप्पणी करतात ते आणि शासनाला सादर करतात आणि त्यातून वाहतूक व्यवस्था सुधारण्याचा प्रयत्न करतात. परंतु अशा प्राधिकरणाच्या हद्दीत ही दुय्यम भाडे रचना कुठलीही चालत नसते. तिथं समान भाडं असणं हे गरजेचं आहे आणि लवकरात लवकर ही समान भाडे रचना करा की जेणेकरून प्रवाशांना किफायतशीर दरात ही सेवा घडेल. त्यासाठी आता STची मुंबई महानगर क्षेत्रात ठाणा, बोरिवली, कल्याण ज्या काही ही बस चालतात त्यांची त्यांना भाडे रचना करावी लागेल. आणि मग समजा ठाणे महापालिकेची परिवहन सेवा आहे, मुंबईची BSTची परिवहन सेवा आहे, कल्याणची आहे, वसई विरारची आहे आणि ह्यांची भाडे रचना पर मुंडी पर किलोमीटर 1 रुपया आणि 5 किलोमीटरचा समान टप्पा ही अशी करा आणि पूर्वीची अधिसूचना रद्द करा, या विषयांना आपण प्रस्ताव दिलेले आहेत. शिवाय मुंबई महानगर क्षेत्रात वसई विरार नगरपालिका ही येते आणि वसई विरार नगरपालिकाचं क्षेत्र हे ठाणे शहरात पूर्ण जोडा ठाणे महानगरपालिका परिवहन सेवेच्या माध्यमातून आणि मुंबईशी BSTच्या माध्यमातून जोडा. त्यासाठी BSTचे मार्ग वसई विरार नगरपालिकेसाठी चालू व्हावेत. ठाणा महापालिकेनं त्यांच्या परिवहन सेवेचे म्हणजे ठाणा नगरपालिका परिवहन सेवेचे वसई विरार वज्रेश्वरी असे लवकरात लवकर मार्ग चालू करावे. आता ठाणे महापालिकेकडे सुद्धा बसची संख्या वाढलेली आहे, BSTकडे सुद्धा वाढलेली आहे आणि प्रवाशांना ही थेट सेवा सरळ किफायतशीर दरात आणि दर्जेदार गतिमान पद्धतीनं ही मिळाली पाहिजे. आणि त्यासाठी आणि त्यांचं समान भाडं करा. म्हणजे जे मुंबईच्या बसचं भाडं आहे तेच ठाण्याच्या बसचं भाडं, कल्याणच्या बसचं तेच भाडं, मीरा भाईंदरच्या बसचं तेच भाडं, भाडं एकच करा मुंबईच्या धर्तीवरती आणि ते 70 किलोमीटर रेंजपर्यंतची भाडं करा आणि किफायतशीर दरात ही प्रवासी वाहतूक सेवा ही चालली पाहिजे. प्राधिकरणाच्या हद्दीत दुय्यम भाडे रचना कुठलीही चालत नाही. तर लवकरात लवकर वसई विरारसाठी ठाणा महापालिकेचे मार्ग चालू करा, मुंबई BSTचे मार्ग चालू करा, मीरा भाईंदर नगरपालिकेचे एक दोन मार्ग नायगाव वसई हे चालू करा की जेणेकरून वसई विरार नगरपालिकेतील प्रवाशांना थेट किफायतशीर दरात त्यांना मुंबईशी येता येईल आणि ठाण्याशी हे वसई विरार नगरपालिका जोडली जाईल. त्यासाठी असे जवळजवळ 11 प्रस्ताव हे दिलेले आहेत, तर ते लवकरच मार्गी लागावेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.